नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, या 11 जिल्ह्यातील सरसकट शेतकऱ्यांना मिळणार आहे नुकसान भरपाई, अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि शासनाने निधी मंजूर केलेला आहे. आपण पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टी बाधितांना 26,51,58,000 इतके रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि कधी वितरित होणार आहे हे अपडेट पाहून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, 11 जिल्ह्यातील 14 लाख शेतकरी मित्रांसाठी भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि ही भरपाई कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती मिळणार हे देखील आपण या ठिकाणी आज पाहून घेणार आहोत. आणि जुलै 2023 या 2 महिन्यातील कालावधी महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होती. तसेच अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना पूर परिस्थितीमुळे शेतपिकांची नुकसान भरपाई मदत देण्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून 1071 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या मदतीचा लाभ महाराष्ट्रातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या 11 जिल्ह्यातील 14,09,318 शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर शेतकरी बंधू आणि भगिनींनी ही भरपाई मदत रक्कम DBTद्वारे जमा केली जाणार आहे. चक्रीवादळ अशा नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे झालेले नुकसान भरपूर काढण्यासाठी शेतकरी मित्रांना पुढील हंगामात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येणार आहे. तर मदतीसाठी चक्रीवादळ, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्ती केंद्र सरकारने ठरवून दिलेल्या अटी आणि नियमांचे पालन केले जाईल. तसेच राज्य शासनाच्या अंतर्गत जाहीर केलेले नैसर्गिक आपत्ती आपल्यास विभागात 24 तासात 66 मिमीपेक्षा पावसाची नोंद झाली असून विभागातील गावामध्ये 33%पेक्षा शेतीपिकांचे नुकसान झाले आहे. ही मदत दिली जाईल. विभागातील अतिवृष्टीच्या नियमानुसार परंतु पूर परिस्थिती असलेल्या ठिकाणी अतिवृष्टीचे निकष लागू होणार नाहीत याची कृपया नोंद घ्यावी आणि या मदतीमुळे शेतकरी बांधवांना त्यांच्या आर्थिक नुकसानातून सावरण्यास मदत होईल. शेतकऱ्यांना पुन्हा एकदा नवीन शेती करण्यास प्रोत्साहन मिळेल. 11 जिल्ह्यातील 14,09,318 शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात येणार आहे. या शेतकरी बंधू भगिनींना त्यांच्या खात्यात नुकसान भरपाई रक्कम DBT माध्यमाद्वारे जमा केली जाणार आहे.